आकाशवाणी जॉगर्स मंडळाच्या सूचना फलकाचे अनावरण. गेल्या तेरा वर्षांपासून प्रथमेश मधु कमलनगर, गंगापूर रोड, नाशिक, आकाशवाणी टॉवर येथे आकाशवाणी जॉगर्स मंडळ स्थापन असून या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आजीनाथ नांगरगोजे यांनी खास ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील महिला आणि युवकांसाठी आकाशवाणी जॉगर्स मंडळाची स्थापना केली. या मंडळाच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस तसेच युवकांना करिअर आणि आरोग्याविषयी मार्गदर्शन केले जाते आणि खास महिला दिनानिमित्त खास महिलांचा सन्मान हा देखील केला जातो. आकाशवाणी जॉगर्स मंडळामध्ये एकूण साडेतीनशे आजीवन सभासद असून आणि यामध्ये आणखीन सभासदांची भर पडत आहे. या सभासदांना वेळोवेळी मंडळाच्या सूचना देण्यासाठी आकाशवाणी जॉगर्स येथे सूचना फलकाचे अनावरण आकाशभाऊ छाजेड, नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष स्वप्नील भाऊ पाटील, नाशिक जिल्हा काँग्रेस शहराध्यक्ष यांच्यासह ममता धुडवाणी, प्रभावती येवला, अरुणा भालेराव, विजया दशपुते, उषा बोरसे, अर्चना जाधव, बाबा साळुंके, शुभांगी जोशी, खैरनार सर, घुगे साहेब, अंजली सुगंधी, किशोर पवार, राधिका गांधी, संतोष ठाकूर, लक्ष्मण सिंग शिंदे, एल एस पवार यांच्यासह गंगापूर रोड परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि आकाशवाणी जॉगर्स मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना प्राध्यापक डॉक्टर आजीनाथ नांगरगोजे यांच्या वतीने चहा व अल्पाहाराचे व्यवस्था करण्यात आली होती.
आपल्या गंगापूर रोड परिसरामध्ये आकाशवाणी केंद्राजवळ गेल्या दहा वर्षापासून आमचा उपक्रम चालू आहे. अनेक सदस्य, अनेक नागरिक, अनेक ज्येष्ठ नागरिक, अनेक मित्रपरिवार, अनेक क्लास वन अधिकारी या मंडळाचे सदस्य आहेत. आणि गेल्या दहा वर्षापासून मगाशी बोलल्याप्रमाणे मी की प्रेम, आपुलकी आणि आरोग्य ठीक राहण्यासाठी आमची जी मुवमेंट चालू आहे ती मुवमेंट प्रॉपर केलेली आहे. हे जे मंडळ आहे की गंगापूर रोड परिसरामध्ये माणुसकीचा झरा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, प्रेम पोहोचवण्यासाठी, एकाग्रता एकत्र येण्यासाठी अशा अनेक विषयावर आम्ही काम करत आलेलो आहोत. आणि हे मंडळ जे आहे रजिस्टर मंडळ झालेलं आहे, त्याचं ऑडिटेड झालेलं आहे, त्याची समृद्धी चांगल्या प्रकारची आमच्या ग्रुपकडे आहे. अनेक मेंबर आमच्याकडे असल्यामुळे आम्ही सर्व मिळून काम करत आहोत. या ठिकाणी सर्व नागरिकांचे वाढदिवस, सुखदुःख आम्ही शेअर करत असतो या ठिकाणी. आणि आम्ही आदिवासी भागात जाऊन सुद्धा काही गरीब मुलांना मदत करत असतो. आम्ही कोणाला पुस्तकं देणे, कोणाला वह्या वाटप करणे, कोणाला पेन पुस्तकं देणे, असे अनेक आम्ही कार्यक्रम करत असतो. यामध्ये आमच्या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे लोकांचा, प्रत्येक नागरिकांचा यामध्ये कर्तव्याचा वाटा असल्यामुळे आज आमचे मंडळ गेली दहा वर्षे काम करत आहे, उत्तम उत्तम काम करत आहे. आणि त्यामुळे पुढे आम्हाला अजून खूप मोठं काम करायचं आहे. आणि या ट्रॅकवर सुद्धा अनेक मोठे मोठे उपक्रम झालेले आहेत. आणि म्हणून मी एकदा असं म्हणेल मी की तुम्ही सर्वजण यामध्ये सामील व्हा. आमच्या ट्रॅक एकदा आमचा ट्रॅक एकदा बघायला या, लोकांना कळू देत की ट्रॅकचे सौंदर्य काय असतं, समृद्धी काय, विचार काय असतात ते. म्हणून एक बार मी असं म्हणेल मी की नाशिक शहराचे आमचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी यांना त्यांचे उद्घाटन त्यांनी केलेलं आहे, म्हणून त्यांचं मी स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमचा उपक्रम हा असंच पुढे आमचा चालत राहणार आहे.
आकाशवाणी जॉगर्स मंडळ आज या नावाचा बोर्ड लावण्यात आलेला आहे. या मंडळात म्हणजे जॉगिंग ट्रॅकमध्ये साडेतीनशे ते चारशे सभासद झालेले आहेत. सगळे उत्स्फूर्त आनंदाने रोज सकाळ संध्याकाळी येत असतात. आणि आता नागरगोजे सर जे आहेत मेन, त्यांनी त्यांच्यातर्फे आम्हाला सर्व सर्वांना आज होळी सणाची पार्टी म्हणून समोसे व चहा दिला. सगळे खूप उत्सुक आनंदात एन्जॉय करतायत. आणि ममता मॅडमनी सुद्धा आम्हाला वयोवृद्धाप्रमाणे वयानुसार सगळ्यांना हातात बसायला खुर्ची दिली आणि सगळ्यांना खूप प्रेमाने आणि आनंदाने सगळ्यांना देण्यात आलं. सगळं बघून खूपच आनंद आणि उत्साह वाटला. आणि याच्या पुढे हे मंडळ नवीन नवनवीन कार्यक्रम उपक्रम राबवणार आहेत आणि सर्व सभासद याच्यात आनंदाने सहभागी होणार आहे. याच्यात ज्येष्ठ नागरिकांपासून तर तरुणांपर्यंत सर्व जणांना आनंद तर मिळतोच, पण सर्वजण वयोमानानुसार म्हणजे लहान थोर असा भेदभाव न करता सगळेजण एकत्रित येऊन खूप आनंद लुटतात. याच्यातच हे सर्व बघून मी सुद्धा खूप खुश झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आज आपल्या गंगापूर रोड परिसरात आकाशवाणी टॉवर जवळ शहराची एक हृदयदाहिनी असलेला हा जो आमचा जॉगिंग ट्रॅक आहे, आकाशवाणी जॉगर्स मंडळ, या मंडळाच्या शाखेचं फलकाचं आज अनावरण इथे आमचे नेते प्राध्यापक आदिनाथ नागरगोजे सर यांच्या पुढाकाराने, यांच्या संकल्पनेतून इथे आज झालं. आणि मला फार आनंद इथे होत आहे का गंगापूर रोड हा भाग हा अतिशय उच्चभ्रू वस्ती असेल, सुशिक्षित लोकांचा, इंटेलेक्च्युअल आणि सर्व विचारवंत असतील, विविध क्षेत्रात काम करणे, उद्योग, व्यापार, शैक्षणिक संस्था असतील, विविध व्यवसाय असतील, तसेच सरकारी जॉब्स मधील सर्व मोठे अधिकारी असतील, सर्वच लोकांचं वास्तव्य या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात बिझी असा हा जॉगिंग ट्रॅक इथे आहे. आणि आकाशवाणी जॉगिंग ट्रॅक मध्ये जेवढे मेंबर्स आहेत हे खऱ्या अर्थाने अतिशय प्रत्येक जण त्या ताकदीचा आहे. आणि या सर्वांनी मिळून आमचे प्राध्यापक नागरगोजे सर यांच्या संकल्पनेतून दोन हजार अकरा साली आकाशवाणी जॉगर्स मंडळाची स्थापना केली. त्यांचे मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो का पूर्ण गंगापूर रोड मधील आणि इथे फक्त गंगापूर रोड नाही तर मी म्हणेल कॉलेज रोड असेल, त्र्यंबक रोड असेल, सावरकर नगर असेल, इकडे अशोक स्तंभापर्यंत सर्वच विभागातील सर्वच कॉलनीज मधील हे रहिवासी इथे ह्या सकाळी, दुपारी, सायंकाळी त्यांच्या वेळेप्रमाणे येत असतात. आणि या एवढ्या बिझी जॉगिंग ट्रॅक मध्ये मूलभूत सुविधा असतील, इतर महानगरपालिकेतून काही व्यवस्था करून घ्यायची असेल, कोणाचा सी एस आर फंड असेल, नाही तर यांच्या वैयक्तिक देणगीतून काही पानपोई असेल, विविध छोट्या मोठ्या सुविधा असतील, म्युझिक सिस्टीम असेल, अशा अनेक गोष्टींसाठी कोणीतरी एकाने पुढाकार घेणं गरजेचं असतं. आणि आम्हाला आनंद आहे का नागरगोजे सर आपण याच्या बाबतीत पुढाकार घेतला. आणि त्याच्यापेक्षा आनंद आहे की जॉगर्स ट्रॅकचे सर्व सदस्य सभासद आपल्या बरोबर आहेत आणि आपल्या सर्वांच्या ह्या एकत्रित टीम वर्कनी हा जॉगिंग ट्रॅक फक्त नाशिक नाही तर उत्तर महाराष्ट्रातला सगळ्यात अग्रगण्य आणि नावाजलेला जॉगिंग ट्रॅक भविष्यात होईल याबद्दल शंका नाही. आपल्या ह्या नवीन शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला आणि सर्व आकाशवाणी जॉगर्स ट्रॅकच्या सभासदांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
आकाशवाणी जॉगर क्लब तर्फे हा जो आमचा क्लब आहे जॉगर्स मंडळ, हा सन दोन हजार अकरा पासून कार्यरत आहे आणि इथं आजपर्यंत ती- तीन हजार तीन हजार तीन तीनशे पन्नास सदस्य आहेत आणि हे सदस्य एकमेकांची विचारांची देवाणघेवाण करत असतात आणि प्रत्येक आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करत असतो आणि या साजरा करण्यामागे अ, संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक अजिनाथ नागोरगन यांचा सिंहाचा वाटा आहे आणि या जॉगर मंडळाचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आर्थिक स्थिती सुद्धा आहे.
चारुदत्त आहिरे या समस्त ट्रॅकवरती मी दररोज फिरायला येतो आणि आज जे आपण करतोय आकाशवाणी जॉगर्स मंडळाचं बोर्डाचं उद्घाटन, तर याच्यामध्ये नागरगोजे साहेबांचं फार मोठं काम आहे. ते पहिल्यापासून संस्थापक आहेत आणि या जॉगर असोसिएशनची प्रगती होत राहो हीच इच्छा आहे.